ज्यावेळी आमचा देश पारतंत्र्यामध्ये होता एकोणीसशे चव्वेचाळीस साली ही संगशेकची लढाई अरुणाचल प्रदेशमध्ये संगशेक या ठिकाणी झाली होती आणि त्यामध्ये चार मराठा हा एक अग्रसर पलटण म्हणून त्या जागी आमच्या पलटणनं लढाईमध्ये हिस्सा घेतलेला होता. आणि एक डिव्हिजनसाठी तीन दिवस एक बटालियन एक संगशेकच्या पहाडीवर या एका बटालियनला जापनीज जी बटालियन होती त्यांना आमच्या बटालियननं काय होतं रोखून ठेवलं होतं. हा एक सर्वात मोठा आमच्या बटालियनचा प्लस पॉईंट आहे. त्या बटालियन ज्या आमच्या बटालियनचे जे वीर जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत त्यांच्या यादाश्त म्हणून, त्यांची आठवण म्हणून आज हे फोर मराठा पुरा परिवारातर्फे विभिन्न भागामध्ये हा संगशेक दिवस म्हणून आम्ही या बटालियनला सव्वीस मार्च एकोणीसशे चव्वेचाळीसच्या दिवसाला आज आपण साजरं करतो.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडी.
एक्क्याऐंशीवा संघर्षक लढाई विजय दिवस निमित्ताने आज चार मराठीला ई आजी माजी सैनिक संघटनेतर्फे गडहिंग्लज येथील सूर्या सांस्कृतिक भवन येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्ह्यातील तसेच सातारा, सांगली येथून देखील आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पूजन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीचे इतिहास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, निजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे, अस्त्र वज्र ज्यांचे वाद घाव दहन त्यांचे, ढाल देवीची खण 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 मनी स्वराज्य धन धन धन, शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तुरत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवी मराठे.
तसेच शहीद जवानांना यावेळी श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. त्यानंतर सुभेदार मेजर कॅप्टन दशरथ भिकले साहेब यांच्याकडून पाहुण्यांचे स्वागत देखील करण्यात आले. तसेच सेवानिवृत्त झालेले सैनिक, प्रख्यात व्याख्याते पी डी पाटील सर, Kolhapur Liveचे मुख्य संपादक अभिजित मांगले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यानंतर सुभेदार कॅप्टन दीपक पोट यांच्यातर्फे सर्वांचे आभार मानण्यात आले. त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू समारंभ व ग्रुप फोटो काढण्यात आले. आलेल्या सर्वांसाठी आयोजकांनी नाश्ता व स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली होती.
आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे.
या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला ते निकिता पोवार यांनी.
आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे. कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता, बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे धक्क दिंग.
ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर संजय देसाई, हवालदार संजय देसाई साहेब आपला सन्मान यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. समोर यायचं आहे. यानंतर हवालदार.
निरंतर करावं, कारण शेतकरी समाजाशी जोडलेला व्यक्ती ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या आणि इतकं चांगलं कार्य करतो याच्यापेक्षा पुण्य काही नाही. धन्यवाद. टॉपर केलेला आहे, जिल्ह्यात टॉपर केलेला आहे आणि आपल्या भागात त्याचं नाव आहे. धन्यवाद. घ्यायचो पण ह्यावेळेला येऊ शकल्या नाहीत त्या. धन्यवाद. आता तुझ्या पोलीस दलासाठी आणि तुझ्या.
सध्या आपण आहोत सूर्य सांस्कृतिक भवन गडहिंग्लज येथे. चार मराठा लाईफ इन्फंट्री आजी माजी सैनिक संघटनेतर्फे आज एक्क्याऐंशीवा संशक सैनिक विजय दिवस साजरा के- करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत काही आजी माजी सैनिक आहेत. अ, अ, आपल्यासोबत साविकर साहेब आहेत. साविकर साहेब, आजच्या या आयोजनाबद्दल काय सांगाल नेमकं?
हां, याचा खास उद्देश म्हणजे आमच्या चार मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये संक्षक त्याच्या आणून भेटल्यामुळं आम्ही सव्वीस मार्च या दिवशी संक्षक दिवस साजरा करतो. हा पूर्वीपासून आमची परंपरा चालू झालेली आहे. आता आम्ही युनिटमध्ये असताना आम्ही युनिट लेवलवरती मोठं फंक्शन करतो. त्याचप्रमाणे आम्ही आता निवृत्त झाल्यानंतर त्या संक्षिप्त बटालियनमध्ये, संक्षिप्तच्या लढाईमध्ये ज्या ज्या लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, एक त्यांना एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्यांना एक त्यांची एक आठवण राखण्यासाठी आणि नवीन पिढीला हे समजण्यासाठी की बा आपल्या युनिटनं काय काय कारवाई केलेलं आहे लढाईमध्ये, त्यांना एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही काय करतो आमच्या लेवलवरती, जसं पुण्यामध्ये पुण्याच्या आसपासची लोकं जमून आज संसदीय मानतात, साताऱ्यामध्ये साताऱ्याच्या आसपासची लोकं येऊन संसदीय म मानवतात, तसं आम्ही कोल्हापूर, बेळगाव, सांगली काही जे आमची बाहेर लोकं पुण्यावरून आहेत ते पण आज आलेले आहेत मेळावा. आणि ह्या खास संसदेसाठी इथे एकत्र आम्ही जमतो, शहीदांना आम्ही श्रद्धांजली देतो, स्वतःचे सुखदुःखाचं आपण एकमेकाशी सल्लामसलत करतो आणि मोठ्या प्रमाणात एक आनंद उत्सव एक साजरा करतो.
साहेब, अ, तुमच्या तुमच्या देखील याच्यातला अ, कारकिर्दीमधला एखादा अनुभव तुम्ही सांगाल आमच्या माध्यमातून?
हा, अवश्य सांगेन. ॲक्च्युली जसे आपले इंडियन आर्मी आहे, ते आर्मीमध्ये असा एक मराठा बटालियन, जसं मराठा बटालियन आहे, सिख बटालियन आहे, गोरखा बटालियन आहे, तसं मराठा बटालियनमध्ये हा फोर मराठा बटालियन आहे.
हं.
हा संशकमध्ये जशी लढाई झाली ती एकोणीसशे चव्वेचाळीसला, तिथून हळूहळू छोट्या मोठ्या ह्या लढाई होतच गेला. असंच मी जेव्हा नव्याण्णवला मी बटालियनमध्ये आलो, तर दोन हजार सातमध्ये आमचे बटालियन नौशेरा सेक्टरमध्ये होतं. तर बटालियनला आमचा टास्क दिला होता की एक माइनफील्ड, जे आपलं भारत आणि पाकिस्तान सीमा आहे त्याच्या पुढे एक माइनफील्ड लावायचं होतं. ते माइनफील्ड लावताना आम्ही जेव्हा काम करत असताना ते माइनफील्डमध्ये जेव्हा काम पूर्ण झाल्यानंतर काम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा बटालियनमध्ये जेव्हा आम्ही सर्वे करत होतो की कुठंपर्यंत माइंड लावलेत, ते आम्ही त्यावेळी बाहेर येताना माझा उजवा पाय एका माइन्सवर आला आणि तो ब्लास्ट झाला. म्हणजे तो उजवा पाय हा पूर्ण निकामी झाला माइन ब्लास्ट झाल्यामुळे. तर आता मी जो पाय घातलेला हा आर्टिफिशियल पाय आहे. त्यावेळी मा त्यानंतरची जी माझी सर्व्हिस आहे ती बटालियनच्या पूर्ण आमचे जे अधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी मला सांभाळून घेऊन ते माझी पूर्ण सर्व्हिस करून आज मी ती सर्व्हिस करून सुद्धा रिटायर झालो. आणि नंतर मी आता महाराष्ट्र शासनामध्ये जिल्हा सैनिक वेलफेअर ऑफिसमध्ये क्लर्क या पदावर रुजू झालो आणि आता माझी पोस्टिंग सातारा कोल्हापूरमध्ये होते क्लर्कमध्ये आणि आता जस्टच मी साताऱ्यामध्ये हेड क्लर्क या पदावर गेलो आहे. हे सगळी माझ्या बटालियनची कृपा आहे. नेहमी म्हणून मी बटालियनला कधी विसरत नाही. आणि हा सालाबादाप्रमाणे जसा कार्यक्रम असतो त्यावेळी मी त्या ठिकाणी साताऱ्यावरून ह्या कार्यक्रमानिमित्त निमित्त आलेलो आहे.
धन्यवाद. धन्यवाद. मी प्रथमतः तुमच्या चॅनलचं आणि तुमच्या टीमचं मी आभार मानतो आणि इथे जमलेल्या सर्व मुंबईवरून आलेले सातारा, पुणे, सांगली, बेळगाव या भागातून आलेल्या लोकांचं मी तुमच्या चॅनलमार्फत आभार मानतो. हा कार्यक्रम इथं पार पाडण्यात स आमच्या पुरा गडहिंग्लजच्या टीमचं आणि तुम्हा सर्वांचं, हे हॉटेल मालक असू देत किंवा त्यांची टीम असू दे, ह्या सर्वांचं तुमच्या चॅनलमार्फत मी आभार मानतो. हा जे नियोजन करण्याचं जे सर्व श्रेय आहे ते आमचे मार्गदर्शक सावेकर साहेब आहेत, भिकले साहेब आहेत आणि अठ्ठ्याहत्तर माणसं, ऐंशी वर्षाची जी माणसं आहेत, दळवी साहेबासारखा माणूस आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतोय. त्यावेळेला माझ्यासारख्या एखाद्या तरुणाला उत्साह अजून वाढतोय आणि म्हटलं जातं आहे की फक्त लढ म्हणा आणि या माणसाने फक्त दीपक तू लढ आणि आमच्या टीमनं चोथे साहेब असू दे, चौगले साहेब, गावडे साहेब आणि बाकी सर्वजण ह्या लढ म्हणाच्या ह्या शब्दावर हा कार्यक्रम पार पाडण्यात आम्ही तकरीबन यशस्वी झालो आहे. आणि तुमच्या चॅनलमार्फत मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि पूर्ण संशक परिवार जो आमचा खूप मोठं युनिट आहे, दोनशे पंचवीस वर्ष आम्ही साजरा करतो आहे. माझ्या युनिटचं तुमच्या चॅनलमार्फत मी सांगू इच्छितो की अशी एक इंडियन आर्मीतली बटालियन आहे जी आतापर्यंत तुटली नाही, जी जी उभी राहिली ती आजपर्यंत त्याच्यात बदल कुठला झाला नाही, ती तशी राहिली. ती अशा मोजक्या बटालियन आहेत की ज्यामध्ये माझी बटालियन आहे की ती उभी आहे. आणि धन्यवाद मी सर्व परिवाराचं, महिलांनी वेळ दिला, माझ्या सिनियरांनी वेळ दिला, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलमार्फत धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.